संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी. जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. जगन्नाथ मोटे यांचा धक्कादायक विजय, माजी जिल्हा परिषद सदस्य अश्विनी पाटील यांचा अल्पमतांनी पराभव. पलूस पंचायत समिती निवडणुकीत दुधोंडी गणातून अत्यंत धक्कादायक आणि चुरशीचा निकाल समोर आला असून काँग्रेसचे उमेदवार जगन्नाथ भीमराव मोटे यांनी बाजी मारली आहे. भारतीय जनता पार्टीच्या दिग्गज उमेदवार आणि माजी जिल्हा परिषद सदस्य अश्विनी श्रीरंग पाटील यांचा केवळ 57 मतांच्या फरकाने पराभव झाला. हा निकाल राजकीय वर्तुळात मोठा धक्का मानला जात आहे, कारण या निवडणुकीत दोन्ही बाजूकडून दिग्गज नेत्यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. आमदार डॉक्टर विश्वजित कदम, जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक महेंद्र लाड आणि कृष्णाकाठ उद्योग समूहाचे जे. के. जाधव यांच्या नेतृत्वाखालील काँग्रेसने ही जागा खेचून आणली. दुसरीकडे भाजपच्या उमेदवार अश्विनी पाटील यांच्या विजयासाठी माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख आणि माजी जिल्हा परिषद सदस्य शरद लाड यांनी मोठी ताकद लावली होती. विशेषतः भाजपचे तालुका अध्यक्ष मिलिंद पाटील यांनी आपल्या वहिनीच्या विजयासाठी संपूर्ण गणात जोरदार प्रचार यंत्रणा राबवली होती. मात्र या चुरशीच्या लढतीत निसटता पराभव स्वीकारावा लागला. निवडणूक निर्णय अधिकारी विवेक काळे यांनी जाहीर केलेल्या अधिकृत आकडेवारीनुसार जगन्नाथ मोटे यांना 5292 मते मिळाली, तर अश्विनी पाटील यांना 5235 मतदारांनी कौल दिला. या गणात शिवसेनेचे विशाल पोपट काळे यांना 210 मते मिळाली, तर 139 मतदारांनी नोटाचा पर्याय निवडला. दोन्ही गटाकडून झालेली व्यूहरचना आणि नेत्यांनी लावलेली ताकद यामुळे ही निवडणूक शेवटच्या क्षणापर्यंत अटीतटीची झाली. अखेर जगन्नाथ मोटे यांनी 57 मतांची आघाडी घेत विजयावर शिक्कामोर्तब केला. या विजयानंतर काँग्रेस कार्यकर्त्यांनी मोठा जल्लोष साजरा केला असून तालुक्यात या निकालाची चर्चा रंगली आहे.